बेस्ट सोसायटीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या राजकारणाला जनतेनं नाकारलं. एकही जागा न मिळाल्यामुळे ठाकरे बंधूंवर फडणवीसांचा निशाणा. निवडणुकीत शशांकराव यांच्या पॅनलचा दणदणीत विजय. अतिवृष्टीमुळे राज्यातल्या 350 गावात 4,11,000 एकरवरच्या पिकांचं नुकसान. Nanded Washim जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान झाल्याची कृषीमंत्री भरणे यांची माहिती. पुण्यातल्या एकतानगरीमध्ये पुन्हा सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं. नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर सुरू. एकतानगरीत लष्कराचे जवान दाखल. कोल्हापुरातल्या पंचगंगा नदीने इशारा पातळी गाठली. सध्याची पाणी पातळी 39 फुटांच्या वर. धोका पातळी ओलांडायला 4 फूट बाकी. Sangli त कृष्णा नदीची पाणी पातळी 37 फुटांवर. कृष्णा नदीची इशारा पातळीकडे वाटचाल. 19 कुटुंबातील 127 नागरिकांचं स्थलांतर. Sangli त NDRF पथकही दाखल. कोल्हापुरातील नृसिंहवाडीचे दत्त मंदिर पाण्याखाली. कृष्णा पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीत 11 फुटांनी वाढ. संपूर्ण नृसिंहवाडी दत्त मंदिराला पुराचा वेढा. उजनी आणि वीर धरणातल्या विसर्गामुळे पंढरपुरात भीमा नदी पात्रातील सर्व मंदिरांना पाण्याचा वेढा. पंढरपूरच्या सखल भागात सतर्कतेच्या दृष्टीने प्रशासनाची तयारी. कोकणात सतत पडणाऱ्या पावसामुळे अनेक ठिकाणी भातशेती पाण्यात. शेतीच्या नुकसानाच्या भीतीने बळीराजा चिंतेत. विरार वसई शहर 5 दिवसांपासून जलमय. वसई नाला सोपाऱ्याला जोडणाऱ्या वसंतनगरी रस्त्यावर 5 दिवस कंबरभर पाणी. रेल्वे लोकलमध्ये गर्दी. नागरिक आणि प्रवाशांची पावसामुळे दैना. Nashik मध्ये रामकुंड परिसरात अडकलेली वाहनं रेस्क्यू करण्यात यश. गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने पार्क केलेली वाहनं अडकली. गोदाकाठचा आठवडी बाजारही बंद. गंगापूरसह दारणा धरणातून विसर्ग. पावसाचा मुंबई Pune रेल्वे वाहतुकीवर परिणाम. मुंबई Pune दरम्यान धावणाऱ्या 7 एक्सप्रेस रद्द. डेक्कन क्वीनसह सिंहगड, इंद्रायणी, प्रगती आणि इंटरसिटी एक्सप्रेस रद्द. नवी मुंबईची पाण्याची चिंता मिटली. मोरबे धरण 100% भरलं. दोन्ही दरवाजे उघडले. सोलापुरातील ब्रिटिशकालीन हिप्परगा तलाव ओव्हरफ्लो. तलाव पूर्ण क्षमतेनं भरल्याने पूरसदृश परिस्थिती. पावसाचा जोर वाढल्यास तलावातल्या पाणी पातळी वाढण्याची शक्यता. शिक्षणासाठी विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास. पूल नसल्याने ओढ्यातून जीव मुठीत घेऊन प्रवास. पुण्यातल्या राजगड तालुक्यातला प्रकार. मानवी साखळी करून पालकांची विद्यार्थ्यांना मदत.
Jalgaon च्या खेडी गावात एकाच कुटुंबातल्या 5 जणांचा मृत्यू. विजेचा धक्का लागून मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज. शेतात आढळले 5ही जणांचे मृतदेह. महावितरणच्या हायटेन्शन वायरमुळे रस्त्यावर चालणाऱ्या युवकाचा मृत्यू. महावितरणचा हलगर्जीपणा तरुणाच्या जीवावर बेतला. दीपक पिल्ले या 17 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू. शनी अमावास्येनिमित्त 23 ऑगस्टला शनी शिंगणापुरात लाखो भाविक लोटणार. गर्दीमुळे शनी चौथऱ्यावरचं दर्शन आणि तैलाभिषेक 22 ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून 24 तास बंद राहणार. कबूतरखान्याजवळ आंदोलन केल्याप्रकरणी अखेर गुन्हा दाखल. जैन समाजातल्या 150 आंदोलकांवर गुन्हा दाखल. मुंबई पालिकेने तक्रार न दिल्यामुळे पोलीस बनले तक्रारदार. 130व्या घटना दुरुस्ती विधेयकावरून संसदेत विरोधकांचा गदारोळ. 30 दिवस अटकेची शिक्षा झाल्यास पंतप्रधानपद, मुख्यमंत्रीपद सोडावं लागणार. विरोधकांनी विधेयकाचा मसुदा फाडून शहांच्या अंगावर भिरकवला. ऑनलाईन गेमिंगवर बंदी घालणारं विधेयक लोकसभेत सादर. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेत विधेयक मांडलं. 3 वर्षांपर्यंत तुरुंगवास किंवा 1 कोटी रुपयांपर्यंत दंड होणार. एनडीएचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार CP Radhakrishnan यांनी भरला उमेदवारी अर्ज. पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल. 9 सप्टेंबरला इंडिया आघाडीचे बी सुदर्शन रेड्डी विरुद्ध राधाकृष्णन अशी होणार लढत. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न. जनता दरबाराच्या वेळी हल्ल्याचा प्रयत्न झाल्याची पोलिसांकडून माहिती. तपास सुरू.